नमस्कार. मला आपणास सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की ह्यावेळी गणेशोत्सवादरम्यान कोंकण रेल्वेवर 376 विशेष गणपती स्पेशल ट्रेन्स चालविण्यात येणार आहेत. आपल्या सुविधेसाठी खेड, माणगाव, चिपळूण, संगमेश्वर, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी रोड स्टेशनवर फर्स्ट एडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्टेट हेल्थ अथॉरिटी आणि पॅरामेडिकल स्टाफच्या सौजन्याने सर्व प्रकारची मेडिकल सुविधा आपणास उपलब्ध होईल. आमचे मेडिकल अधिकारी, staff nurse, multipurpose health workers Chiplun आणि रत्नागिरी हेल्थ युनिटला उपलब्ध असतील. सरकारी आणि एम्पॅनल्ड हॉस्पिटलच्या सहाय्याने मुख्य स्टेशन्सवर ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व स्टेशन्सवर फूड स्टॉल्स ट्रेनच्या आगमन निर्गमनाच्या वेळी उघडे ठेवण्यात येतील. तिकीट उपलब्ध करून देण्यासाठी स्पेशल क्यू अरेंजमेंट्स करण्यात आलेल्या आहेत. आपला वेळ वाचवण्यासाठी गतवर्षीप्रमाणेच यावेळी सुद्धा प्री प्रिंटेड UTS tickets उपलब्ध करून देण्यात येतील. रेल्वे यात्री सहायता केंद्र माणगाव, खेड, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी रोड स्टेशनवर खोलण्यात आले आहे. Konkan Railway कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्र स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या सहकार्याने शक्य असेल तेथे बस सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. अनधिकृत प्रवाशांना आळा घालण्यासाठी स्पेशल तिकीट चेकिंग ड्राईव्ह करण्यात येतील, जेणेकरून आपल्या सुविधाजनक प्रवासात अडथळा येऊ नये. स्टेशन्सवर स्वच्छता राखण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू. क्राऊड मॅनेजमेंट करण्यासाठी आम्ही विशेष व्यवस्था करत आहोत, ज्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीच्या व्यक्ती आणि कोंकण रेल्वेच्या रेल्वे प्रोटेक्शन फोर्सचे लोक आपल्या सेवेसाठी तत्पर असतील, जेणेकरून आपण सुरक्षित प्रवास करू शकाल. मुख्य स्टेशन्सवर आपल्यासाठी सूचना बूथ आणि स्पेशल स्टाफ असतील, जे आपल्या बरोबर समन्वय करतील. आपणांक सर्वांना कोंकण रेल्वेकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.